नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सतरा ऑगस्ट सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, तसेच हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यात राज्याच्या पावसाची स्थिती काय राहील त्याबाबतचा अंदाज घेणार आहोत. सर्वात प्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान जळगावमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. नांदेड, नंतर हिंगोलीचे भाग आहेत, बुलढाणा असेल, वाशिम असेल याही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अति मुसळधार पाऊस होता. चंद्रपूरमध्ये मध्यम ते मुसळधार, मुंबई, ठाणे, पालघर, रायगडमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. सातारा घाट, कोल्हापूर घाटातही मुसळधार सरी पाहायला मिळाल्या. त्यानंतर मराठवाड्याच्या उत्तर आणि पूर्व भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरी होत्या. मात्र इकडे धाराशिवच्या आसपास पाऊस थोडासा कमी होता. सोलापूरच्या आसपास पाऊस कमी आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्राचा पर्जन्यछायेच्या प्रदेशात पाऊस कमी आहे. फक्त अहिल्यानगरच्या पूर्वेकडील जो भाग आहे शेवगाव, त्या ठिकाणी थोडासा पाऊस होता. बाकी इतर ठिकाणी अहिल्यानगरमध्ये विशेष जोर नव्हता आणि नाशिकच्या उत्तर भागांमध्ये पाऊस बऱ्यापैकी पाहायला मिळाला. आणि गेल्या जर सात दिवसाची जर आपण पाहिला पाऊस जो काय झाला आहे त्यात पाहू शकतो की मराठवाडा विभागात समाधानकारक पाऊस गेल्या आठवड्यात झाला आहे. त्यानंतर विदर्भातही चांगलाच पाऊस पाहायला मिळालेला आहे. पूर्व विदर्भ असेल किंवा पश्चिम विदर्भ असेल बऱ्यापैकी चांगला पाऊस होता. आणि काल परवाच्या पावसामुळे जळगावच्याही भागांमध्ये आता चांगला पाऊस झाला असं म्हणायला लागेल. धुळे, नंदुरबारच्याही भागांमध्ये थोडाफार बऱ्यापैकी पाऊस होता. कोकण घाटातही जास्त प्रमाणात पाऊस होता. मात्र पर्जन्यछायेचा भाग आहे पुणे, सातारा, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली या ठिकाणी विशेष मोठा पाऊस हा पाहायला मिळालेला नाही आणि पुढे सुद्धा या ठिकाणी विशेष पाऊस होण्याची शक्यता दिसत नाही. जर आत्ताची स्थिती पाहिली तर आत्ता जे काही कमदाबा क्षेत्र आहे ते विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये आहे. नवीन कमदाबा क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झाले आणि हवामान विभागाच्या अपडेट्सनुसार हे कमदाबाचं क्षेत्र उद्यापर्यंत डिप्रेशन बनेल आणि एकोणीस तारखेला आंध्र प्रदेशचे उत्तर किनारपट्टी किंवा दक्षिण ओडिशाच्या किनारपट्टीच्या आसपास जाऊन हे धडकण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. आणि हेच कमीदाबाद क्षेत्र असेल. आता हे जे राज्यावरचं कमीदाब क्षेत्र आहे ते कमकुवत झाले. हे मान्सूनचा असेल किंवा पट्टा जो निळ्या रंगात दाखवले त्याच्यामध्ये हे मिळून जाईल. शिअर झोन राज्याच्या आसपास सक्रिय आहेच आणि हे जे काही नवीन कमीदाबा क्षेत्र बनतंय हे उत्तर पश्चिम दिशेने वेगाने पुढे सरकेल. साधारणतः उद्यापर्यंत हे ओडिशा किनारपट्टीवरती असेल, त्यानंतर परवापर्यंत हे विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये राहील आणि मग बुधवारपर्यंत हे गुजरातच्या आसपासपर्यंत पोहोचण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहेत. एखादा दिवस जर का मागे पुढे झाला तर पाऊस एखादा दिवस पावसाचा जो काय अंदाज असेल त्यात एखाद्या दिवसाचा फरक होईल. बाकी सध्या जी स्थिती दिसते वेगाने हे पश्चिमेकडे जाण्याचा अंदाज सध्या दाखवत आहेत मॉडेल, तर त्याच्या आधारावरतीच आपण आ हा जो काही आठवडा असेल किंवा या आठवड्याचा अंदाज पाहणार आहोत.
सायंकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसतंय की नाशिकचे दक्षिण भाग, अहिल्यानगरचे काही भाग, बीडच्या काही भागांमध्ये, लातूर, बुलढाणा, वाशिमच्या काही भागांमध्ये, गोंदिया आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. कोकण किनारपट्टीला हे मध्यम ते मुसळधार पाऊस देणारे ढग आहेत. सा कोल्हापूर घाटातही चांगल्या पावसाचे ढग हे दिसत आहेत. आणि आज रात्री नवीन ढग निर्मिती होईल. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे काही भाग, बीड, लातूर, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सार्वत्रिक नाही मात्र रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान गडगडाट आणि मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. किनारपट्टीला सार्वत्रिक पाऊस राहील. कोकणात बऱ्या बहुधा सार्वत्रिक सर्वच भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस येईल. घाटातही बऱ्यापैकी भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस तरी या आज रात्रीसाठी पाहायला मिळतील. तालुकानिहाय जर पाहिलं तर कोपरगाव, राहता, शिर्डीच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. येवला, सिन्नरच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे अंबाजोगाईच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता राहील. वडवणीच्या आसपास पावसाचा अंदाज राहील. कोकणात तर सगळीकडे आहेच आणि गोंदियाच्या बऱ्यापैकी भागांमध्ये रात्री पाऊस राहील. आता आपण या आठवड्यातील पाऊस पाहूयात. सोमवार कमी दाबाचं क्षेत्र ओडिशाच्या आसपास असेल. जोड क्षेत्र हवेचं जे असेल ते राज्यात नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांच्या आसपास विशेष करून कमी दाबाचं हवेचं जोड क्षेत्र पाहायला मिळू शकतं आणि त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार सरी पाय पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोबतच जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचे उत्तर पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, जालना या भागांमध्ये तसंच इकडे भंडारा, गोंदिया विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता या पट्ट्यात राहील. मुंबई, ठाणे, पालघर, पुणे घाट, नाशिक घाट मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळतील. तर हा जो काय भाग आहे नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचा राहिलेला हा जो काय मधला पर्जन्यछायेचा भाग आहे या ठिकाणी विशेष पाऊस होण्याची शक्यता सध्या दिसत नाही. हवामान विभाग जी एफ एस मॉडेलने दाखवला आहे पाऊस. उद्या अहिल्यानगर, सोलापूर, पुण्यापर्यंत सुद्धा पूर्वेकडचा पाऊस येताना दाखवत आहे हवामान विभागाचं मॉडेल. बाकी सध्या तरी इतर मॉडेल्स ते दाखवत नाही आहे. काय बदल झाला तर उद्या सकाळी सुद्धा आपण त्याबाबतचे अपडेट्स देऊ.
सोमवारनंतर मंगळवारचा अंदाज पाहिला तर कमी दाबाचं क्षेत्र हे साधारणतः विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळेल आणि त्याचा जो प्रभाव असेल दक्षिण पश्चिम भागात म्हणजे जळगाव, बुलढाणा, अकोला, जालना, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये विशेष, त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगरचे उत्तरेकडील भाग, बीड, लातूरचे काही भाग असेल, धाराशिवचे एक दुसऱ्या भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी होऊ शकतात. घाट विभाग असेल पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार रायगडपर्यंत किंवा अतिवृष्टी शक्यता घाटात राहील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही अतिमुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता ही मंगळवारसाठी दिसत आहे. तर राहिलेला अंतर्गत भाग आहे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे पर्जन्यछायेचे भाग विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. एखाद्या ठिकाणी झाला तर हलका पाऊस होऊ शकतो. मंगळवारनंतर बुधवारचा जर अंदाज पाहिला तर कमी दाबाचं क्षेत्र साधारण गुजरातकडे पोहोचू शकते. याचा प्रभाव मुंबई, ठाणे, पालघर, रायगडचा भाग असेल. अतिमुसळधार किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. नाशिक घाटात अतिमुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. पुणे घाटातही अतिमुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याचा अंदाज राहील. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगरचे उत्तर भाग मध्यम ते एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या राहिलेले घाटभाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. आणि राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी पावसाचा जोर हा कमी राहील तुलनेने. काही ठिकाणी हलक्या पाऊस सरी होतील, मात्र मोठ्या किंवा मुसळधार पावसाची शक्यता इतर ठिकाणी बुधवारसाठी नाही. बुधवारनंतर गुरुवारचा अंदाज पाहिला तर कोकण घाटात मध्यम ते मुसळधार पाऊस सरींची शक्यता राहील. त्यानंतर इकडे धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती हे जे उत्तरेकडील भाग असतील या ठिकाणी अधूनमधून हलक्या फुलक्या किंवा हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. बाकी इतर ठिकाणी विशेष मोठा पाऊस होण्याचा अंदाज नाही. एखाद्या ठिकाणी झाला तर हलका पाऊस होईल. गुरुवारनंतर शुक्रवारचा जर आपण अंदाज पाहिला तर शुक्रवारी सुद्धा घाटाच्या भागात मध्यम, कोकणात हलक्या मध्यम किंवा एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होईल. इतर ठिकाणी राज्यात विशेष मोठ्या पावसाचा अंदाज शुक्रवारी नाही. शनिवार जर पाहिलं तर तेच घाटाच्या आसपासच मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार सरी होऊ शकतात. कोकणात मध्यम ते जोरदार पाऊस सरी होऊ शकतात. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा हे जे काही उत्तरेकडील जिल्हे आहेत या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. आणि रविवार सुद्धा जवळपास सेम स्थिती, घाटात मध्यम ते मुसळधार, कोकणात मध्यम ते जोरदार आणि उत्तरेकडील भाग असतील धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी हलक्या मध्यम सरी राहतील. इतर ठिकाणी विशेष मोठा पाऊस र रविवारसाठी दिसत नाही. तर हा साप्ताहिक अंदाज होता, यामध्ये काही बदलसुद्धा होऊ शकतात. आणि जर का दररोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.